बोलवाड येथे विविध विकास कामांचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. बोलवाड तालुका मिरज येथील विविध विकास कामांचे उद्घाटन माजी पालकमंत्री व मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर करण्यात आले. या विकास कामामध्ये बसवेश्वर भवन माळी समाज वीस लाख, बालाजी मंदिर नंदीवाले समाज वीस लाख या कामांचा समावेश आहे. या विकास कामांची सुरुवात झाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण आहे. यावेळी माजी सरपंच सुहास पाटील, ज्येष्ठ नेते सावंता बापू येवारे, उपसरपंच सचिन कांबळे, महादेव दबडे, किरण यमगर, निगार शेख, महावीर पाटील, प्रवीण पाटील, भाऊसाव नरगच्छे, अंगोडा पाटील, बोलवाड भाजप प्रमुख पिंटू नाईक, चंद्रकांत नाईक, पंचायत समिती सदस्य किरण बंडकर, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोलवाड तालुका मिरज येथील व्यंकटेश्वर मंदिर नंदीवाले समाज सभा मंडप सभा मंडप बांधण्याच्या कामाचा शुभारंभ बुधवारी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. पंचवीस ते पन्ना पंचवीस ते पंधरा ग्रामविकास योजनेतून सदर कामासाठी आमदार खाडे यांनी रक्कम रुपये सोळा लाख सतरा हजार सहाशे सत्तावन्न मंजूर केले आहेत. त्याचप्रमाणे महात्मा बसवेश्वर भवन माळी समाज बांधकामासाठी आमदार खाडे यांच्या स्थानिक विकास निधीतून वीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कामाचे भूमिपूजन देखील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले.